नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गजानन सैरिसे आपलं सर्वांचं EDUCARE CLASSES AMRAVATI या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. मित्रांनो, आज TET एक्झामचा पेपर टू झालेला आहे आणि या ठिकाणी आपण तुम्ही थंबनेल पाहिलेलीच आहे, ठीक आहे. पेपर टू मध्ये जो सोशल सायन्स सब्जेक्ट तुम्हाला विचारलेला आहे साठ प्रश्नांसाठी, ठीक आहे. तर दोन हजार पंचवीस TET पेपर टू मध्ये सोशल सायन्सचे साठ क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहोत, ठीक आहे मित्रांनो. चला तर फक्त आन्सर पाहणार आहोत. या प्रश्नांचे सर्व एक्सप्लेनेशन आपण उद्या किंवा परवाला या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करून देणार आहोत, ठीक आहे. कारण आज एक्सप्लेनेशन जर मी दिलं तर ते तुम्ही पाहण्याच्या मनस्थितीत राहणार नाही, ठीक आहे. कारण तुम्हाला पाहिजे फक्त सर आन्सर सांगा, ओके चालेल. तर थोडं फास्ट घेऊया, ठीक आहे, थोडं कंटिन्यू करायचं आहे, येतं लक्षात. चला तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न अतिशय भयानक आला होता, भयानक म्हणू शकतो आपण, कुठं वाचलाच नाही कोणी, बरोबर आहे. तर पहा या प्रश्नाचं जे उत्तर आहे, ठीक आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा, वय्य, चर्मन्मा, त्यानंतर कारमार आणि नाव्या. याचं योग्य उत्तर तुम्हाला घ्यायचं आहे नाव्या. काय आहे काय नाही आपण नंतर बघूया, ठीक आहे. योग्य जोड्या जुळवायच्या आहे, ठीक आहे. तर क्लासमध्ये असो, युट्यूब लाईव्हला असो, मी कितीतरी वेळा हे सर्व तुम्हाला संस्कृतीबद्दल सांगितलेले, हडप्पा संस्कृतीबद्दल, बरोबर आहे. दायमाबाद महाराष्ट्र, अला चार, अला चार इथे आहे, इथे नाही, चूक, बरोबर आहे. अला चार इथे आहे, इथे नाही, चूक, ऑप्शन एलिमिनेट, बरोबर आहे. त्यानंतर बघा आता दोन आणि एक आणि दोन पैकी कोणतं उत्तर येऊ शकतं बघा. लोथल, लोथल कुठं, गुजरात, बरोबर आहे. कला दोन, कला दोन इथे पण आहे, कला दोन इथे पण आहे. मग आज तुम्हाला राखीगडी आणि कालीबंगन या दोन गोष्टी माहित असल्या पाहिजे. तर कालीबंगन जर म्हटलं तर राजस्थान, ड तीन, ड तीन इथे आहे, ड एक आहे, त्यामुळे हा सुद्धा येणार नाही. मग ड तीन आहे म्हणजे ब ला काय लागेल, राखी गडी हरियाणा, बरोबर आहे. ब ला एक, ब ला एक, right answer is option number एक, ठीक आहे. तर अगदी बरोबर आहे ऑप्शन नंबर एक, ब्याण्णव, बरोबर. नेक्स्ट, ठीक आहे मित्रांनो, थोडं फास्ट घेऊया, जास्त आपल्याकडे वेळ नाही, बरोबर. चला तर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित घटना योग्य कालानुक्रमे मांडा, बरोबर आहे. तर ज्या घटना झाल्या होत्या आपल्याला माहित आहे की तात्या टोपे, ठीक आहे, वगैरे हे सर्वच, किंवा बराकपूरच्या छावणीमध्ये मंगल पांडेंनी काय झाली, गोळी झाडली होती, बरोबर, ठीक आहे. तर याच्यामध्ये जे नाईन्टी थ्रीचं राईट आन्सर आहे तर ते तुम्हाला घ्यायचं ऑप्शन नंबर एक. तर पहिले घटना कोणती झाली, बराकपूर, ठीक आहे. म्हणजे तीन चार दोन एक, मी इथं काहीच वाचणार नाही, फक्त मी तुम्हाला प्रश्नांची उत्तर देणार आहे, ठीक आहे. ऑप्शन सांगणार आहे कोणते येणार, ठीक आहे. तर ऑप्शन नंबर एक नाईन्टी थ्री, ठीक आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी दिसते आहे एबेल जेन्झुन तस्मान व कॅप्टन जेम्स कुक यांनी या प्रदेशाच्या सागरी मोहिमा काढल्या. आफ्रिका खंडाच्या, कॅनडा व अमेरिका, ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड आणि आशिया खंड. याचा राईट आन्सर येते मित्रांनो पहा या ठिकाणी, ठीक आहे. तर तो येतो ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. कोणतं येईल, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड, ऑप्शन नंबर तीन. आता इथे बघा तुम्हाला दिसते आहे एक लक्षात ठेवा, नाटो, सिटो, सेंटो, अँझुस. ठीक आहे, तर हे काय आहे? तर दुसरं महायुद्ध झाल्याच्या नंतर काही संस्था स्थापन झाल्या होत्या, बरोबर आहे. अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू झालं होतं, तर त्यांनी काही आपले संघ तयार केले, तर नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन वगैरे, ठीक आहे, साऊथ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, ठीक आहे. तर याच्याबद्दलचा प्रश्न आहे, ठीक आहे. तर याचं उत्तर घ्यायचं आहे तुम्हाला सेंटो, ठीक आहे. हे जे इमेज आहे, ठीक आहे, तर हे या कराराचे बोधचिन्ह आहे, सेंटो कराराचे बोधचिन्ह, ठीक आहे. चला पहा, हडप्पा संस्कृतीच्या उत्खननात आढळणारी मुद्रा कोणती? तर स्टिएटाइट नावाचा दगड आहे, त्या स्टिएटाइट दगडापासून मुद्रा बनवली होती, पहा लक्षात ठेवायचं, ठीक आहे. चला पहा, तर लक्षात ठेवा, NET SET राज्यसेवेला हा प्रश्न रिपीट झालेला आहे, पहा लक्षात ठेवायचं, ठीक आहे. चला पहा, त्यानंतर पुढीलपैकी अचूक साखळी ओळखायची आहे, तर पहा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार, सेलुकस निकेटर, सिकंदर सेनापती, धनानंदाचा पराभव. ओके, येत्या लक्षात मित्रांनो. त्यानंतर बघा, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा, बरोबर आहे. चुकीची जोडी कोणती आहे? ठीक आहे, तर पहा लक्षात ठेवा, नाईन्टी एट नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, ठीक आहे. तर या ठिकाणी योग्य उत्तर या ठिकाणी येणार आहे पहा नाईन्टी एट, ठीक आहे. तर भारवी, ठीक आहे, कोणता येणार आहे? भारवी कुमार संभव, हे बरोबर आहे. कालिदास रघुवंश, माघ शिशुपाल वध, पाणिनी अष्टाध्यायी, हे आपण क्लासमध्ये सुद्धा घेतलेलं आहे, ठीक आहे. तर पहा लक्षात ठेवा, ऑप्शन नंबर एक काय येईल, चुकीची जोडी येणार आहे, ठीक आहे. त्यानंतर पहा, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये काही पद पाहिले ते आपण, शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ, संभाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ, बरोबर. चला, तर मंत्री आहे, अमात्य आहे, सुमंत आहे, क्लिअर. चला, इथं लक्षात ठेवायचं मित्रांनो, मंत्री, अमात्य, सुमंत, तर यांचं जे योग्य उत्तर आपल्याला पाहिजे तर ते या ठिकाणी लक्षात ठेवायचं ऑप्शन नंबर एक, बरोबर आहे. ऑप्शन नंबर एक म्हणजे मंत्री म्हटलं तर काय घ्यायचं, पत्रव्यवहार सांभाळणे, बरोबर आहे. अमात्य म्हटलं तर काय घ्यायचं, ऑप्शन नंबर एक, राज्याचा जमा खर्च पाहणे, आणि सुमंत म्हटलं तर काय घ्यायचं आहे तुम्हाला, परराज्याशी संबंध ठेवणे, ठीक आहे. तर अगदी बरोबर नव्याण्णव रोमांचं उत्तर आहे, नव्याण्णवचं एक, नव्याण्णव काय घ्यायचं तुम्हाला, तर ऑप्शन नंबर एक घ्यायचं, ठीक आहे मित्रांनो. चला त्यानंतर पहा, दत्ताजी व जनकोजी शिंदे यांनी उत्तरेत पाठवण्यात आले, बरोबर आहे. कशासाठी? तर पंजाबवरील, पहा लक्षात ठेवायचं, पंजाबवरील पकड घट्ट करण्यासाठी व नजीब खानचे परिपत्य करण्यासाठी, ठीक आहे. तर शंभर नंबरचं उत्तर अगदी बरोबर, ऑप्शन नंबर काय घ्यायचा तुम्हाला, तर तीन घ्यायचा आहे. पहा मित्रांनो लक्षात ठेवायचं, इथं बऱ्याच विद्यार्थ्यांनी चार घेतलेला आहे, ठीक आहे. चला त्यानंतर पहा, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणत्या ग्रंथाची रचना केली? पहा लक्षात ठेवा, नखशिखांत आहे, बरोबर आहे, ठीक आहे. पहा, hello hello hello, Chanda madam आहेत पहा, ठीक आहे. सर माझा पहिला पेपर होता, ठीक आहे. पहिल्या पेपरचे एक्सप्लेनेशन सर्वांना मिळालेले आहे मित्रांनो. पहा चंदा मॅडमला पंचवीस मार्क्स मिळाले आहे, ठीक आहे. तुमचं thank you sir Chanda madam, thank you, thank you very much madam, ठीक आहे. तर परिसर अभ्यासामध्ये विद्यार्थ्यांचे खूप छान रिप्लाय या ठिकाणी येते आहे, ठीक आहे. तर परिसर अभ्यासामध्ये तीस पैकी पंचवीस क्वेश्चन मिळाले, पंचवीस क्वेश्चनचे आन्सर बरोबर आले चंदा मॅडमचे, ठीक आहे, बढिया. चला बघा मित्रांनो, तर पहा काय म्हणताय, तर छत्रपती संभाजी महाराज बुधभूषण, ठीक आहे, नखशिखांत, कालिकावेद, ठीक आहे. तर हे अशा प्रकारे जवळपास चार ग्रंथ लिहिले वयाच्या चौदाव्या वर्षी, ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर जगाचा कारखाना असे कोणाला म्हणतात? तर जगाचा कारखाना कोणत्या देशात, पहा लक्षात ठेवायचं, इंग्लंड. इंग्लंड राईट आन्सर आहे, एकशे दोन नंबरचा प्रश्न अगदी बरोबर, ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी आहे, बरोबर. त्यानंतर पहा, यस ओके, एकशे तीन नंबरचा प्रश्न बघा. तर या ठिकाणी योग्य उत्तर तुम्हाला माहित आहे पहा की ब्राह्मो समाज राजा राममोहन राय बरोबर आहे, परमहंस सभा, त्यानंतर पहा रामकृष्ण मिशन, ठीक आहे, इथं लक्षात ठेवायचं पहा. तर शारदा शारदाश्रम म्हणजे पंडित रमाबाई हे सुद्धा बरोबर आहे, परमहंस सभा हे सुद्धा बरोबर आहे. इथं चूक काय आहे पहा लक्षात ठेवा, रामकृष्ण मिशन तुमचं काय आहे, राईट आन्सर आहे, ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे मित्रांनो, इथं लक्षात ठेवायचं ऑप्शन नंबर तीन, एकशे तीनचं ऑप्शन नंबर तीन. एकशे चार व एकशे चार मध्ये पहा काय म्हटलेलं आहे, पुढील घटनांपैकी कोणती घटना कालानुक्रमे सर्वात पहिले घडली होती, बरोबर आहे. तर इथं लक्षात ठेवायचं की कोलकाता येथे ब्रिटिशांनी काय केली होती, तर एशियाटिक सोसायटीची काय केली होती, स्थापना केली होती. ठीक आहे मित्रांनो, चला तर एकशे पाच नंबरचा बघा मित्रांनो, इथं इथे दिसते आपल्याला पुढील शैक्षणिक संस्थांच्या स्थापनेच्या वर्षानुसार क्रम लावायचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी स्थापना दिलेली आहे, ठीक आहे, खूप सारे आहेत, तर या ठिकाणी जोड्या लावायच्या आहे मित्रांनो. आणि हा सुद्धा अतिशय सोपा प्रश्न आहे, क्लासमध्ये झालेला आहे आपला प्रश्न हा. अं, बघा कोणता प्रश्न आहे, एकशे पाच नंबरचा आहे. ओके चला, तर याचा राईट आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर दोन, बरोबर आहे, अ ब ड क. तर पहिले हे अ ब नंतर ड नंतर क. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर दोन is right answer. ठीक आहे, या ठिकाणी लक्षात ठेवा, एकोणीसशे एक्कावन्न महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ एकोणीसशे एक्कावन्न ची आहे, बरोबर आहे. महाराष्ट्र कला संचालनालय एकोणीसशे पासष्ट ची आहे, पहा लक्षात ठेवा. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संस्था हे जे संस्था आहे ही आहे एकोणीसशे अडुसष्ट ची संस्था आहे, बरोबर आहे. आणि शेवटचं जे ऑप्शन आहे हे एकोणीसशे हे सुद्धा अडुसष्ट ची संस्था आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, चला लक्षात ठेवू द्या. तर यानुसार जर पाहिलं तर आपल्याला हे जर क्रम लावला तर अ ब एक्कावन्न पासष्ट नंतर अडुसष्ट अडुसष्ट. ठीक आहे, चला नेक्स्ट, स्वदेशी बनावटीचा पहिला संगणक तयार करण्यात कोणत्या संस्थेचे योगदान आहे? तर या ठिकाणी बघा मित्रांनो, इंडियन, बरोबर आहे, कोणता आहे पहा, इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट, बरोबर आहे. पहा लक्षात ठेवायचं, सोपे सोपे प्रश्न विचारले होते. ठीक आहे, थोडंसं वाचन जर असतं तर आणखी तुमचे प्रश्न बरोबर आले असते. ठीक आहे, एकशे सहाचं एक अगदी बरोबर आलेलं आहे पहा. त्यानंतर पहा, भारत हा एक कुटुंब पद्धतीचा देश म्हणून जगभर ओळखला जातो, बरोबर आहे, अगदी बरोबर. आणि विधान ब, जागतिकरणाच्या लाटेत एकत्र कुटुंब पद्धतीला चालना मिळाली, तर हे सुद्धा बरोबर आहे. यानुसार काय येईल, विधान अ विधान ब, ठीक आहे, तर विधान अ बरोबर ब चूक. ठीक आहे, चला तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं मित्रांनो, अगदी बरोबर पहिलं उत्तर येणार आहे. ठीक आहे, एकशे सातचं उत्तर एक. रियासतकार या नावाने ओळखला जातो, बरोबर आहे. तर रियासतकार ज्याला आपण काय म्हटलेलं आहे, तर गोविंद सरदेसाई. तर गोविंद सरदेसाई जर तुम्हाला माहित असेल पेपर वन मध्ये आजच परिसर अभ्यासामध्ये याचं पूर्ण नाव दिलं होतं गोविंद सरदेसाई रियासतकार. पेपर वन मध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे, बरोबर आहे. ठीक आहे, येतं लक्षात मित्रांनो. चला ओके, तर ऑप्शन नंबर दोन एकशे आठचं दोन अगदी बरोबर आहे. त्यानंतर एकशे नऊ बघा, एकशे नऊ मध्ये तुमच्या लक्षात येईल पहा, तर या ठिकाणी पहा महाराष्ट्रामध्ये माहिती आहे तुम्हाला महाराष्ट्राला काय ऑप्शन लागेल, तर लावणी हे ऑप्शन लागेल. तर अ ला तीन, अ ला तीन इथे आहे, अ ला तीन इथे आहे, म्हणजे पहिला आणि चौथा पहिले कट करून टाकायचं, बरोबर आहे. त्यानंतर पहा तुम्हाला आता बाकीचे सर्व माहितच आहे, पहा लक्षात ठेवायचं. ब ला काय आंध्र प्रदेशमध्ये काय येणार आहे, आंध्र प्रदेशमध्ये कुचिपुडी, बरोबर आहे. ब ला एक, तर ब ला एक आहे इथं, पहा लक्षात ठेवायचं. इथं पहा ब ला दोन दिले, त्यामुळे हे सुद्धा कटलं, राईट आन्सर येणार आहे आपलं ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे मित्रांनो, चला नेक्स्ट बघा एकशे दहा नंबरचा प्रश्न आहे. ठीक आहे, हा प्राचीन कालखंड पहा लक्षात घ्या. या युगात प्राण्यांचा उपयोग सा, सामानाच्या ने आणण्यासाठी होऊ लागला. या युगात व्यापार, दळणवळण या गोष्टी विकसित झाल्या. या युगात मातीची भांडी चाकावर घडवायला सुरुवात झाली. तर कोणता युग होता, तर लक्षात ठेवा नवाश्म युग. कोणता आहे, ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी राईट आन्सर येणार आहे नवाश्म युग. अगदी बरोबर. पहा इथे चाळीस प्रश्न आलेले तुमचे वीस प्रश्न झाले, चाळीस प्रश्न आले मित्रांनो. ठीक आहे, कुठेच जायचं नाहीये आणि तुमच्या मित्रांना सर्वांना ही आन्सर की पाठवा. ओके, चला बघा त्यानंतर बघा मित्रांनो पुढील विधाने वाचा, विधान अ, विधान ब, विधान क. ठीक आहे, तर या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं तुम्हाला, तर तीन विधानं दिलेली आहे. तर पहा लक्षात ठेवायचं, पहिला महायुद्धाचा कालखंड आपल्या क्लासमध्ये आपण ॲज it is घेतलेला आहे हा, बरोबर आहे. पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, त्याच्यानंतर स्थापन झालेल्या संस्था सर्वच. ठीक आहे, तर यामध्ये हे पहिलं बरोबर आहे. पहिल्या महायुद्धात Britain, France, Russia, Italy, America या मित्रराष्ट्रांचा गट होता, बरोबर. आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनी, ऑस्ट्रिया, हंगरी, तुर्कस्तान, बल्गेरिया या माध्यमात. ठीक आहे, मित्रपक्ष, यक्षपक्ष. ठीक आहे, तर तिन्ही विधानं काय आहे, बरोबर आहे, अ ब क तिन्ही बरोबर, पहिलं ऑप्शन अगदी बरोबर. त्यानंतर पहा भारताच्या संविधानातील मार्गदर्शक तत्वांमधील कलम कोणती, कलम एक्कावन्न, सर्वांना अगदी बरोबर माहित आहे, बरोबर. त्यानंतर मॅकमोहन रेषा माहिती आहे तुम्हाला, भारत आणि चीन, ऑप्शन नंबर तीन हे सुद्धा अगदी बरोबर उत्तर आहे. त्यानंतर बघा भारतीय संविधानाच्या कलम तीनशे चोवीस नुसार या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती केली आहे, बरोबर आहे. तर कशाची, तर निवडणूक आयोगाची काय केलेली आहे, निर्मिती केलेली आहे. निवडणूक आयोग म्हटलं का कलम तीनशे चोवीस मध्ये, बरोबर. चला त्यानंतर पहा महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या संदर्भात गटात न बसणारा प्रश्न पर्याय कोणता आहे, एकूण जिल्हा परिषद किती महाराष्ट्रामध्ये, चौतीस, बरोबर आहे. मग कुठे नाही, मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये नाही, तर ऑड कोणता घ्यायचा, ऑप्शन नंबर एक. नगर परिषदेचा मुख्याधिकारी असतो, बरोबर आहे. महानगरपालिकेचा आयुक्त असतो, कमिशनर, ऑप्शन नंबर दोन, बरोबर. त्यानंतर पहा वरील विधाने अभ्यासाची आहे, तीन विधानं दिलेली आहेत. पहा हे संविधान सतराशे एकोणनव्वद मध्ये अंमलात आले. अरे बाबा क्लासचे विद्यार्थी आला का लक्षात, शिकवलं होतं सर्व हे, ठीक आहे. सतराशे एकोणनव्वद सातच कलमांची राज्यघटना आहे आणि ते लिखित राज्यघटना आहे, कोणाची आहे, तर अमेरिकेची आहे, माहिती आहे तुम्हाला सर्वांना, एकशे सतरा. ठीक आहे, चला तर अतिशय सोपा पेपर आला तर पहा सर्व क्लासमध्ये शिकवलेला डेटा या ठिकाणी विचारलेला आहे. ठीक आहे, चला त्यानंतर पहा आम्ही भारताचे लोक या शब्दांनी संविधानाच्या उद्देशपत्रिकेची सुरुवात होती. उद्देशपत्रिका, प्रस्तावना, गुरुकिल्ली, बरोबर आहे, तर हे सर्व शिकवलेलं आहे तुम्हाला. त्यानंतर पहा व्यक्तीच्या मूलभूत हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागता येते, कलम बत्तीस नुसार घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार, बरोबर. ठीक आहे, हजार वेळा सांगितलं होतं कशाचा, संविधानात्मक उपाययोजनेचा अधिकार, बरोबर. खूप सारी मेहनत घेतली आपण या ठिकाणी. पहा युट्यूबला वगैरे सर्व पीवायक्यू सिरीज सुरू होती, क्लास सुरू होता, रविवारला सहा सात तास क्लास, ठीक आहे, दिवसातून चार ते पाच घंटे क्लास, ठीक आहे, तर सर्व आपण पाहिलं या ठिकाणी. ठीक आहे, त्यानंतर पहा महाराष्ट्र विधान परिषद संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे, तर पहा लक्षात ठेवा विधान परिषद पूर्णतः बरखास्त होत नाही, बरोबर आहे. ठीक आहे. विधान परिषद विधिमंडळाचे दुसरे सभागृह आहे, वरिष्ठ सभागृह आहे. विधान परिषदेतील ठराविक सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात व तेवढेच पुन्हा नव्याने निवडले जातात, बरोबर आहे. तर हे तीनही विधानं कसे आहे, बरोबर आहे. पहा, अँग्लो इंडियन समाजास पुरेसं प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाचा एक प्रतिनिधी राज्यपाल राज्यपाल निवडू शकतो एक, आणि राष्ट्रपती निवडू शकतो दोन, हे होतं पण आता बंद झालं. ठीक आहे, त्यामुळे हे चौथं चुकलेलं आहे. पहा, तर काय लक्षात आहे पहा, तर चार नंबरचं उत्तर चुकलेलं आहे, म्हणजे राईट आन्सर आपलं हेच आहे, ऑप्शन नंबर चार. क्लिअर आहे मित्रांनो, येत्या लक्षात? चला नेक्स्ट, तापमान बदलास संवेदनशील द्रव्य घटक अल्कोहोल तापमापित रिकामी जागा इतका गोठण बिंदू असतो, त्याचा राईट आन्सर एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस एवढं इथं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, चला पहा, त्यानंतर तुमच्या लक्षात येईल पहा, खूप सोपा पेपर आपण या ठिकाणी म्हणू शकतो, कशाचा, सोशल सायन्सचा. ठीक आहे, चला तर या ठिकाणी सर्व प्रश्नांची उत्तरं जवळपास <coughs> बघा विद्यार्थ्यांची बरोबर असेलच, कारण अतिशय सोपा पेपर होता. ठीक आहे, चला पहा एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस अगदी बरोबर, यस. ठीक आहे, नंतर बघा, दूरसंचार सेवेच्या विकासामुळे देशाचा आर्थिक विकास होऊ शकतो, तर याचं कारण, योग्य कारण जे आहे तर या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. ठीक आहे, तर त्वरित व अधिक क्षेत्रात संपर्क साधता येतो, यस, ऑप्शन नंबर एक. ओके, चला नेक्स्ट. त्यानंतर पहा, भूगोलात नकाशा शास्त्र नकाशाशास्त्र तंत्राचा अभ्यास करण्यासाठी या विषयाचे आकलन आवश्यक असते, तर कोणत्या विषयाचे आवश्यक असते पहा, तर भू माहिती शास्त्र, कोणतं, ऑप्शन नंबर एक. पनामा कालवा किती वेळा शिकवला रे बाबा, युट्यूबला सुद्धा घेतला, नकाशा वगैरे काढून घेतला होता आपण, बरोबर आहे. पीवायक्यू सिरीज मध्ये मी म्हटलं तुम्हाला पीवायक्यू सिरीज ऍड करा, पीवायक्यू सिरीज ऍड करा. ठीक आहे, पनामा कालवा पुढीलपैकी कोणत्या दोन महासागरांना जोडतो, कोणता आहे पनामा कालवा? पनामा प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, बरोबर आहे. अटलांटिक महासागर पहा, इथं लक्षात ठेवा, अटलांटिक महासागर, प्रशांत महासागर, पहा ऑप्शन नंबर एक, ऑप्शन नंबर एक एकशे चोवीस. ठीक आहे, पनामा कालवा पहा लक्षात ठेवा, पनामा कालवा अटलांटिक महासागर आहे. ठीक आहे, पनामा कालवा पाहिला तर आपण उत्तर अमेरिका खंड आणि दक्षिण अमेरिका खंड या दोघांच्या दरम्यान, बरोबर आहे. तर अटलांटिक आणि कोणता, पॅसिफिक महासागर. ठीक आहे, तर इथं लक्षात ठेवायचं, हे थोडं इथं अं, काही विद्यार्थ्यांनी अटलांटिक महासागर आणि हिंदी महासागर सुद्धा घेतलेला आहे. पनामा कालवा तर दोन महासागरांना आहे, अटलांटिक महासागर आणि पॅसिफिक महासागर. ठीक आहे, नेक्स्ट, कॅरिबियन समुद्रात निर्माण होणारी चक्रीवादळे कोणत्या नावाने ओळखले जातात? तर टायफून आहे, हरिकेन्स आहे, चिनूक आहे, तुफान आहे. त्याचं उत्तर हरिकेन्स. कोणतं घ्यायचं तुम्हाला? तर हरिकेन्स घ्यायचं. त्या, त्या, त्या चक्रीवादळांना काय म्हणायचं? हरिकेन्स म्हणायचं. ठीक आहे, चला, वाळूचा दांडा हे भुरूप या बाह्य कार्यकाळामध्ये तयार होते, तर सागरी लाटांमुळे तयार होते. पहा, त्यानंतर पहा वारा, हिमनदी आणि नदी, तर कशामुळे? सागरी लाटांमुळे. ठीक आहे, तर सागराच्या लाटांमुळे काय होते? समुद्रातील वाळू किनाऱ्यावर येते. सागरी दांड्यावर न्यूयॉर्क ही सिटी वसलेली आहे, भारतातील श्रीहरिकोटा हे ठिकाण वसलेलं आहे सागरी दांड्यांवर, बरोबर आहे, पहा लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर पहा, खालीलपैकी कोणता प्रदेश साखर कारखाने स्थापन करण्यास अधिक योग्य असतो? तर ऊस उत्पादक क्षेत्राजवळ आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. साखर कारखाने कुठे राहणार? जिथं ऊस उत्पादक क्षेत्र आहे त्या ठिकाणी सागरी कारखाने राहणारच आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी दिसते आपल्याला की सागरी निक्षेपात पुढील घटकांचा समावेश होतो, तर अतिसूक्ष्म माती, सागरी वनस्पती आणि प्राण्यांचे जीवाश्म. मित्रांनो एकशे अठ्ठावीस प्रश्न, ठीक आहे, पण किती आले? बावीस प्रश्न आलेले आहे. फास्ट मध्ये घेऊया, आणखी फास्ट घेऊया, तुमचा वेळच जाणार नाही, पटापट तुम्हाला आन्सर माहित पडेल, बरोबर. चला तर कधी सुरू होणार आहे सीटीईटीचा क्लास? मॅडम उद्यापासून सुरू होणार आहे मॅडम. ठीक आहे, तुम्हाला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन साठी अकॅडमीच्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तिथं कॉन्टॅक्ट नंबर दिला डिस्क्रिप्शन मध्ये, डिटेलमध्ये बोलूया, आता थोडा वेळ कमी आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पहा कंटिन्यू पाहायचं तुम्हाला सर्वांना, किती वाजले असतील ते सांगा. हा प्रश्न रिपीट झालेला आहे, पीवाय क्यू आहे, आपण घेतलेला आहे पीवाय क्यू हा, बरोबर. पंधरा अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे बारा वाजले तर नव्वद अंश पूर्वावर किती वाजेल, बरोबर आहे, पूर्वच आहे ना, तर मग पंधरा पासून घ्या ना, करा ना, नव्वद मधून पंधरा मायनस केले किती राहतात? पंच्याहत्तर, बरोबर आहे. पंच्याहत्तर गुणिला चार करा, किती होतात? किती होतात? पंच्याहत्तर गुणिला चार तीनशे, तीनशे, तीनशे ला भाग द्या साठने, किती होते? सहा पंचे तीस, पाच तास, बरोबर आहे. दुपारचे बारा पुढे जा, सायंकाळचे पाच, ठीक आहे. तर एकशे एकोणतीसचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल, बरोबर आहे. किती येईल? अतिशय सोपा प्रश्न आला होता, ठीक आहे, पहा लक्षात घ्या. ठीक आहे, दुपारचे बारा आलेले आहे, बरोबर. तर रेखावृत्त म्हटलेलं आहे, तर पंधरा अंश पूर्व, पहा लक्षात ठेवा, पंधरा अंश पूर्व या ठिकाणी किती वाजले? दुपारचे बारा वाजले, बरोबर आहे. आणि नव्वद अंश पूर्व, नव्वद अंश म्हणजे इथे पुढे जात आहे, मग इथं जर बारा वाजले, ठीक आहे, लक्षात ठेवा, तर काय लक्षात ठेवायचं तुम्हाला? नव्वद अंश पूर्व, पंधरा अंश पूर्व, कितीने पुढे आहे? पंच्याहत्तर अंशाने पुढे आहे, बरोबर आहे. पंच्याहत्तर रेखावृत्त गुणेला एक रेखावृत्त ओलांडायला चार मिनिटे किती होतात? तर तीनशे, किती मिनिट? तीनशे मिनिट. तीनशे मिनिटाला जर साठने भागलं तर किती उत्तर येणार आहे, बरोबर आहे. तर सहा पंच तीस, पाच तास पुढे की मागे, पुढे की मागे, पुढे की मागे. तर पहा लक्षात ठेवा, तर पाच तास पुढे, कारण पूर्वमध्ये काय होते, पुढे पुढे जातो टाइम आणि पश्चिम मध्ये मायनस मध्ये जातो, बरोबर आहे. इकडे पुढे जातो आणि इकडे मायनस मध्ये जातो, मग पुढे जात आहे ना, आता प्लस घ्या, प्लस पाच तास, ठीक आहे. तर दुपारचे बारा, बारा आणि पाच, ठीक आहे. तर लक्षात ठेवा, संध्याकाळचे किती येणार आहे, संध्याकाळ की सकाळ, पहा लक्षात ठेवा. तर या ठिकाणी आपल्याला उत्तर लागेल, तर दुपारचे बारा ना, बाराच्या नंतर एक दोन तीन चार पाच, ठीक आहे. तर हे सकाळचे पाच आहे, बरोबर आहे, आणि हे सायंकाळचे पाच आहे, सायंकाळ, बरोबर आहे. तर राईट आन्सर कोणता येणार आहे? ऑप्शन नंबर एक, ठीक आहे. एकशे एकोणतीसचं उत्तर एक. याला वेळ का घेतला मी, ठीक आहे, कारण हे तुम्हाला सर्व शिकवलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे थोडा वेळ घेतला, ठीक आहे, तुम्हाला एक उजळणी व्हावी म्हणून, ठीक आहे. तर पुढचे प्रश्न फक्त आपण काय बघूया, आन्सर बघूया, काळजी करू नका, थोडं फास्टच घेऊया.
ठीक आहे, विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे सर थोडं फास्ट घ्या, फास्ट घ्या, फास्ट घ्या. ओके, बावीस जून रोजी उत्तर ध्रुवावर, बावीस जून बरोबर आहे रोजी उत्तर ध्रुवावर तासांचा दिवस असतो. शून्य तास, बारा तास, अठरा तास, चोवीस तास. ठीक आहे, तर हे सर्व पाहिलेलं आहे आपण, युट्यूबलाही पाहिलं आणि क्लासलाही पाहिलं. ठीक आहे, तर एकशे तीस नंबरचा प्रश्न आहे पहा, तर किती चोवीस तासांचा दिवस असतो. चोवीस तासांचा काय असतो तर दिवस असतो मित्रांनो. किती तासांचा? चोवीस तासांचा. कारण उत्तर ध्रुवावर सूर्याची किरण तिथं सहा महिने रात्र असते. सॉरी, उत्तर ध्रुवामध्ये जर सूर्य असेल तिथं सहा महिने दिवस आणि दक्षिण गोलार्धामध्ये सहा महिने रात्र असते. बरोबर आहे. चला तर बघूया नंतर सर्व कन्सेप्ट खूप साऱ्या बघायचे आहे. CTET असो, TET असो, टीईटी असो, सर्व एक्झाम या ठिकाणी युट्यूबला, क्लासेसला सर्व तुम्हाला अतिशय कमी फीजमध्ये सर्व अवेलेबल मिळेल. बरोबर आहे. चला त्यानंतर पहा, हिमरस्ते याचा अर्थ पुढीलपैकी कोणता? हिमरस्ते तर एकशे एकतीसचा आन्सर तुम्हाला घ्यायचा आहे ऑप्शन नंबर तीन, बर्फाच्छादित प्रदेशात पर्वतीय भागातील रस्ते. एकशे एकतीस तीन. लोकसंख्येचे वितरण काही प्रदेशात दाट असते, कारण कारण काय तर त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं तुम्हाला एकशे बत्तीसचा आन्सर ऑप्शन नंबर तीन मध्ये आलेला आहे. शेती व उद्योगधंद्यांचा विकास अधिक असतो. किती असतो तर अधिक असतो. ठीक आहे, चला बा. त्यानंतर बा एकशे तेहतीस, साओ पावलो येथे मानवी वस्ती दाट आढळते. ठीक आहे, तर याचं कारण काय तर इथं पहा लक्षात ठेवायचं मित्रांनो, एकशे तेहतीस मध्ये तुम्हाला उत्तर घ्यायचं आहे. तर तिथे दाट काय मानव वस्ती, हवामान, खनिजे, शेती सर्व पूरक आहे, त्यामुळे वनस कशी आहे तर वस्ती दाट आहे. बरोबर आहे. कमाल व किमान चलातील फरकाच्या मूल्यास काय म्हणतात? एकशे चौतीस नंबरचा प्रश्न आहे. बरोबर आहे. तर बा एकशे चौतीस मध्ये तुम्हाला उत्तर घ्यायचं आहे तर कक्षा, बरोबर आहे, म्हणजे रेंज. पहा लक्षात ठेवायचं काय म्हणायचं, कक्षा म्हणजे रेंज. ठीक आहे. त्यानंतर पहा एकशे पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, मळ्याच्या शेतीची वैशिष्ट्ये स्पष्ट होणारा अचूक गट, अगदी बरोबर असलेला गट कोणता आहे? तर एकशे पस्तीसचा आन्सर मित्रांनो लक्षात ठेवायचा ऑप्शन नंबर चार, शेतीचा आकार मर्यादित, फळफुलांची शेती, आधुनिक पद्धतीचा वापर, नफा जास्त. ठीक आहे, कशाला म्हणायचं तर मळ्याच्या शेतीची वैशिष्ट्ये. ठीक आहे, चला त्यानंतर एकशे छत्तीस बघा, खालीलपैकी कोणत्या खंडात नद्या कालव्याने जोडून मार्ग तयार झालेले आहेत? बरोबर आहे, युरोप, उत्तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि आशिया. ठीक आहे, तर बऱ्याच वेळा मी हे वैशिष्ट्य सर्व तुम्हाला सांगितले होते, बरोबर. तर या ठिकाणी पहा लक्षात ठेवायचं, तुम्हाला अगदी बरोबर उत्तर पाहिजे युरोप खंड, बरोबर आहे. तर कोणत्या खंडात नद्या कालव्याने जोडून मार्ग तयार झालेले आहेत तर युरोप खंडामध्ये मित्रांनो. ठीक आहे, अतिशय सोपं उत्तर होतं या ठिकाणी पहा. त्यानंतर पहा नॉट्स हे जे परिणाम आहे, बरोबर आहे, तर हे वाऱ्याचा वेग किलोमीटर मध्ये मोजण्यासाठी वापरले जाते. वाऱ्याचा वेग किलोमीटर मध्ये मोजण्यासाठी वापरले जाते नॉट्स. ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन वाऱ्याचा. ठीक आहे, नेक्स्ट बघा, बंगळुरू शहराच्या कोणत्या दिशेत मुंबई शहर स्थित आहे? बंगळुरू शहराच्या कोणत्या दिशेत मुंबई शहर स्थित आहे? ठीक आहे, तर पहा लक्षात ठेवा मित्रांनो, तर या ठिकाणी एकशे अडोतीस नंबरचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर तुम्हाला माहित आहे ना बाबा किती सोपं आहे रे हे, इथं कर्नाटक आहे ना, कर्नाटक बरोबर आहे, आणि इकडे महाराष्ट्रामध्ये इथं येते मुंबई, बरोबर आहे. मग हे दिशा म्हणजे कोणती? वायव्य, बरोबर आहे. कोणती येणार आहे? वायव्य. बंगळुरू, बंगळुरू म्हटलं तर काय येणार आहे? वायव्य. ठीक आहे ना. चला त्यानंतर बघा, बारखान हे भूरूप रिकामी जागाचे संचयन कार्य करते. बारखान, सागरी लाटा, वारा, नदी, हिमनदी. अरे हे कुठं असते? वाळवंटामध्ये असते. बारखान कुठं होते? वाळवंटामध्ये तयार होते. एक असा आकार तयार होतो, बरोबर आहे. हे काय आहे? वाऱ्यामुळे तयार होणारं भूरूप आहे. कोणतं? तर बारखान. ठीक आहे, पहा लक्षात ठेवायचं. ठीक आहे, चला पहा चेक करूया. एकशे एकोणचाळीसचं अगदी बरोबर आहे, वारा. यस. ठीक आहे, त्यानंतर पहा एकशे चाळीस आफ्रिकेतील कांगो नदीचे खोरे, बरोबर आहे, पहा लक्षात ठेवा. तिसरं महायुद्ध इथं होता होता थांबलं होतं, बरोबर, लक्षात ठेवायचं. कांगो नदीचे खोरे आफ्रिका खंडामध्ये. तर रिकामी जागा प्रकारचा पर्जन्य पडतो त्या नदी खोऱ्यामध्ये. आवर्त, आरोह, प्रतिरोध आणि हिमवर्षा. तर एकशे चाळीसचं उत्तर तुम्हाला घ्यायचं आहे आरोह पर्जन्य. कोणता आहे? आरोह पर्जन्य, ऑप्शन नंबर दोन. रांची हे पर्यटन शहर कोणत्या राज्यात स्थित आहे? अरे राजधानी विचारली डायरेक्ट डायरेक्ट, बरोबर आहे, पहा लक्षात घ्या. ठीक आहे, काय म्हणते ते? झारखंड म्हणते. कुठे आहे? झारखंड. त्यानंतर भारतात एक प्रमाण वेळ निश्चित केली असून ब्राझीलमध्ये एकूण किती वेळा, किती प्रमाण वेळा निश्चित केलेला आहे, बरोबर आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं, प्रमाण वेळा म्हटलं तर चार घ्यायचं. ब्राझीलमध्ये एकूण प्रमाण वेळा किती? चार. रशियामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं किती प्रमाण वेळा होत्या. रशिया जगातला खूप मोठा देश आहे, बरोबर. चला त्यानंतर पहा काय म्हटलंय, तर खालीलपैकी ठीक आहे कोणता उद्योग स्थानमुक्त उद्योग नाही, बरोबर, ते ओळखायचं आहे. तर एकशे त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे पहा, तर काय घ्यायचा आहे? वस्त्र उद्योग. कोणता घ्यायचा आहे? वस्त्र उद्योग. एकशे त्रेचाळीस नंबरचा प्रश्न लक्षात ठेवायचा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे उत्तर सुद्धा रेफर केलेलं आहे. ठीक आहे, तर मोस्ट ऑफ तुमचं उत्तर हेच येणार आहे, वस्त्र उद्योग. ठीक आहे, चला त्यानंतर पहा सहा प्रश्न राहिलेले आहे, फक्त कुठंच जायचं नाही कोणीच, बरोबर. त्यानंतर पहा समान वैशिष्ट्यांचा कोणता अचूक गट आहे ते ओळखायचं आहे. समान वैशिष्ट्यांचा, बरोबर आहे. तर थरचं वाळवंट, सुदानचं वाळवंट, गोबीचे वाळवंट, अरबचे वाळवंट, बरोबर आहे. तर सर्व हे काय आहेत? तर सारखे ठिकाण आहेत. या ठिकाणी एकशे चौवेचाळीसचं उत्तर एक येते, बरोबर आहे. चला नेक्स्ट, भू स्थल निर्देशक नकाशात नद्यांचे मार्ग कोणत्या रांगेने निर्देशित केले जातात? तर पहा कोणत्या रंगाने? लाल, पांढरा, निळा आणि हिरवा. तर भू स्थल निर्देशक जर म्हटलं तर या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे निळा. कोणता रंग घ्यायचा आहे? तर निळा, अगदी बरोबर उत्तर आहे या ठिकाणी. ठीक आहे, पहा लक्षात ठेवायचं. तर निळा रंग घ्यायचा आहे. रिकामी जागा ही नदी पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी अमरकंटक पठारावर उगम पावते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते भडोच्या ठिकाणी. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. चला पहा काय ते, तर नर्मदा नदी. ठीक आहे, नेक्स्ट एकशे सेहेचाळीसचं उत्तर तीन. भारतातील जागृत ज्वालामुखी येथे पाहावयास मिळतो कुठे? दख्खनच्या पठारावर नाही, इथं तर मृत ज्वालामुखी, खलास. ठीक आहे, लक्षात ठेवा ऑप्शन नंबर तीन अंदमान निकोबार बेट समूह. ठीक आहे, चला त्यानंतर हवा कोरडी आणि उष्ण असल्यास बाष्पीभवनाचा वेग काय होतो? वाढतो ना. हवा कोरडी आणि उष्ण असेल तर बाष्पीभवन जास्त होईल, काय होईल? वाढतो. ठीक आहे, अगदी बरोबर आहे. एकशे अठ्ठेचाळीस प्रश्न झालेले आहे आणि दोनच प्रश्न झालेले आहे. ठीक आहे, पहा लक्षात घ्या. आफ्रिका खंडातील तीन पर्वतीय शिखरे विषुववृत्तावर असून, बरोबर आहे, बर्फाच्छादित असतात. कारण काय? तर त्यांची उंची खूप जास्त आहे. पहा लक्षात ठेवा. तर पर्वतीय हे शिखरे हिमरेषेपेक्षा जास्त उंचावर आहे.
ठीक आहे, तर अगदी बरोबर आहे, ही शिखरे ऑप्शन नंबर दोन, ही शिखरे हिमरेषेपेक्षा जास्त उंचीवर आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि बोरियल वने, बोरियल वने हा वन प्रकारात येतो. कोणत्या वन प्रकार येतो? बोरियल वने विषुववृत्तीय वने आहे. कोणती आहेत? ऑप्शन नंबर दोन विषुववृत्तीय वने. ठीक आहे मित्रांनो, चला तर या ठिकाणी तुमचा जवळपास पेपर संपलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो एक मिनिट सर्वांनी ऐकायचं आहे पहा. ठीक आहे, इथे काय लक्षात ठेवायचं तुम्हाला, तर तुमचं आता पेपर वन आणि पेपर टू या सर्व विषयांचे एक्सप्लेनेशन आपण युट्यूबला अवेलेबल करून दिलेले आहे, बरोबर आहे. जवळपास दीडशे दीडशे तीनशे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहे युट्यूबला. ठीक आहे मित्रांनो, चला तर हे काय करा तुम्ही आता, हे सर्व संभाव्य उत्तर आहे, परंतु most of ninety nine percent उत्तर सर्व बरोबरच आहे. ठीक आहे, तर आयोगाची आन्सर की आल्याच्या नंतर आणखी सर्व क्लिअर होईल. ठीक आहे, आणि उद्या आणि परवाच्या डेटमध्ये, ठीक आहे, किंवा आन्सर की आल्याच्या नंतर तुम्हाला सर्व डिटेल्डमध्ये अनालिसिस करून मिळेल हा पेपर, बरोबर आहे. प्रत्येक टॉपिक, प्रत्येक, ठीक आहे, जे ऑप्शन आहे या ठिकाणी आपण डिस्कस करूया. आणि मित्रांनो थोडं लक्षात आलं असेल तुमच्या, ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केला नसेल, ठीक आहे, आणि सहज पेपर दिला, तशा विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे, गायडन्स असल्याशिवाय तुम्हाला योग्य दिशा मिळणार नाही आणि पेपर निघणार नाही मित्रांनो. कुठेतरी बॅचेस लावावं लागेल. ठीक आहे, तुम्हाला योग्य ठिकाण तुम्हाला निवडावं लागेल. आता बघा विद्यार्थी, काही विद्यार्थी फक्त दीड महिन्याआधी आपल्याकडे आले होते आणि त्यांचे आता फोन आलेत बऱ्याच विद्यार्थ्यांचे पेपर वन आणि पेपर टू साठी, बरोबर आहे. तर त्यांनी सांगितलं की सर आमचा पेपर जवळपास eighty six, ninety nine, one twenty इथपर्यंत त्यांचा स्कोर जात आहे, बरोबर आहे, म्हणजे एक ते दीड महिन्यामध्ये, बरोबर आहे. म्हणजे त्या पोरांचा बऱ्याच चांगल्या प्रमाणे रिझल्ट आलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, तर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल क्लास विषयी तर काय करायचं आहे मित्रांनो, ठीक आहे, तर इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तर तिथे कॉल करून तुम्ही विचारू शकता सर्व बॅचेस बद्दल माहिती. ठीक आहे, उद्यापासून पहिलं लेक्चर आपलं या ठिकाणी सुरू होणार आहे. ठीक आहे, म्हणून वेळ करायचा नाही. ठीक आहे, ज्याला कोणाला संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मी सांगत आहो, बरोबर आहे. आणि CTET सुद्धा बॅच उद्यापासून सुरू होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, चला, आणि पहा या ठिकाणी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर लाईक करायचा आहे. ठीक आहे, मित्रांना शेअर सुद्धा करायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो, जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहे, ठीक आहे, अभ्यासामध्ये, बरोबर, जे विद्यार्थी परीक्षेविषयी सिरियस आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खूप महत्वाची माहिती उद्यापासून अपलोड होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, चला थांबूया इथे. ओके, कमेंटमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या कमेंटवर संपर्क करू शकता. ठीक आहे, चला, श्रीकांत सर बघा, चार मार्गाने मी TET क्वालिफाय होऊ शकलो नाही. अरे यार, सरांनी खूप मेहनत घेतली होती, परंतु शेवटच्या तीन आठवड्यामध्ये सर आले होते. ठीक आहे सर, आपण बोलूया शांततेत सर्व. Chanda madam good night, good night madam. ठीक आहे सर, CTET चे क्लास कधी सुरू होणार आहेत? मॅडम उद्यापासून सुरू होणार आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबर जो कमेंट बॉक्समध्ये आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करा, सर्व टायमिंगबद्दल तुम्हाला माहिती मिळून जाईल. ठीक आहे मॅडम, चला तर Chanda madam thank you sir, thank you very much madam. ठीक आहे, चला दिव्या मॅडम क्लास आहेत आपले पंचवटी, अमरावती जिल्ह्यामध्ये पंचवटीमध्ये तुम्हाला देवीदास आर्केड बिल्डिंग आहे, ठीक आहे, तिथे तुम्हाला क्लास अवेलेबल होऊन जाईल. कॉन्टॅक्ट नंबर करा, म्हणजे कॉन्टॅक्ट करा तुम्ही, त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल मॅडम, ठीक आहे ना. चला.